सांगली जिल्ह्यात 2 दिवसांपासून दमदार पावसानं हजेरी लावली आहे. तर शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरात अतिवृष्टी झाली असून गेल्या 24 तासात 60 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. तसंच जिल्ह्यात सर्वत्र मुसळधार पाऊस पडला असून ओढ्या नाल्यांवरील पूल पाण्याखाली गेल्यानं वाहतूक ठप्प झाली आहे. तसंच नेहमी कोरडी वाहणाऱ्या अग्रणी नदीला देखील पहिल्याच पावसात पूर आला असून ही नदी वाहती झाली आहे. मुसळधार पावसामुळे सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. अवघ्या 3 तासात कृष्णा नदीवरील सांगलीतील बंधारा पाण्याखाली गेलाय. तसंच शिराळा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरूच असून घागरेवाडी इत्यादी परिसरात देखील अतिवृष्टी झाली आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. सांगलीतील चांदोली परिसरासह शिराळा तालुक्यात जोरदार पाऊस झालेला आहे. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी HPN marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.